नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील गट नंबर 699मध्ये रावसो महादेव खरात, प्रदीप लक्ष्मण खरात यांनी 70 गुंठे क्षेत्रावर पपईची लागण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये केली होती. मात्र संशयित दादासो कोंडीबा शेळके, शिवाजी मायाप्पा शेळके, बापू उर्फ आकाश मारुती मासाळ या संशयितांनी सदर पपईची रोपे उपटून नामशेष केली आहेत, अशी पोलिसांमध्ये तक्रार खरात यांनी दाखल केली आहे. पोलिसांनी येऊन पाहणी केली आहे व महसूल विभागाचा पंचनामासुद्धा झाला आहे. 1800 पपईची रोपे लागण केली असताना त्या रोपांना अतिशय कठीण परिस्थितीतून जतन केले होते. मात्र संशयितांनी सदर 1500 रोपे उपडल्याचा आरोप खरात यांनी केला आहे. या संदर्भात माहिती अशी की सदर गट नंबर 699 संदर्भात खरात व संशयित यांच्यात न्यायालयीन वाद सुरू आहेत. याचाच रोष धरून संशयितांनी हे कृत्य केले असे खरात यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. सदर पपई लागवडीसाठी जमीन मशागतीपासून आतापर्यंत 5 ते 6 लाख रुपये खर्च आला असून अंदाजे उत्पन्न 15 ते 16 लाख रुपये मिळण्याची अपेक्षा होती.
2024 साली आम्ही ही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे.
बर.
आणि ही प्रॉपर्टी आमच्या ताब्यात आहे, कब्जेत वहिवटी.
बर, मग मला सांगा की साधारणतः किती महिन्याचं हे पीक होतं पपईचं?
हे 3 महिन्यापूर्वी आम्ही लागण केलेली होती पपईची, 1800 रोपांची.
बर.
आणि त्याच्यानंतर 1500 रोपं उपटून टाकलेली आहेत.
बर.
आणि ही राहिलेली रोपं चालू आहेत. हे 6 वाजता आम्ही शेतातून काम करून घरी जात असताना
हां.
हे तिघेजण इथं फिरत असलेली मला दिसली.
बर, म्हणजे तुम्ही जी काल तक्रार दिली आहे त्याच्यावर?
हां, ते
हां.
ते इथं दादासू कोंडीबा शेळके, शिवाजी मायप्पा शेळके आणि बापू आकाश मारुती मासाळ हे तिघेजण होते.
बर. बर. बर बर बर. हे तुम्हाला प्रकार कधी लक्षात आला?
तो प्रकार आम्ही पहाटेच्या सुमारास आमचे भाऊ पाणी सोडण्यासाठी आले होते, त्यावेळेला तो प्रकार त्यांच्या लक्षात आला.
बर. हां. बर, मला सांगा त्याच्यानंतर तुम्ही मग काय तक्रारी दिलेली आहेत?
तक्रारी आम्ही त्याच्यानंतर हे सगळं बघून पोलीस स्टेशनकडे गेलो.
बर, मग तुम्ही रीतसर तक्रार दिलेली आहे?
हो, रीतसर तक्रार केलेली आहे पोलीस स्टेशनला.
बर, याच्यात काय महसूल विभागाचा, कृषी विभागाचा काय पंचनामा झाला आहे?
हे येऊन गेलेले आहेत अण्णासाहेब.
बर, म्हणजे तलाठी येऊन गेलेले आहेत.
तलाठी, हां, पोलीस येऊन पाहणी करून गेलेले आहेत आणि पंचनाम्यासाठी येत आहेत आत्ता.
बर. बर बर बर. मग साधारणतः किती रोपं लावली होती आणि नुकसान कितीचं झालं आहे असं वाटतंय तुम्हाला?
पपईची 1800 रुपयाची लागण केलेली होती आणि लागण केलेले पण आमच्याकडे पुरावे आहेत.
बर. बर.
आणि 1500, 1400 ते 1500 रोपं उपटून टाकलेली आहेत.
बर बर.
आणि राहिलेली रोपं ती शिल्लक आहेत.
आहेत.
हां.
साधारणतः 70 गुंठ्यातलं किती गुंठ्यावर अजून पपईची रोपं आहेत तिथं?
एक 10 ते 15 गुंठे आहेत.
बर बर. मग आता संशयितांची नावं तर तुम्हाला माहिती आहेत, त्या पद्धतीने तुम्ही तक्रारी दिलेले आहेत.
हो. होय.
दिलेले आहेत. साधारणतः नुकसान किती लाखापर्यंतचं झालं आहे असं वाटतंय तुम्हाला?
साधारणतः नुकसान 5 लाखापर्यंत झालेलं आहे.
बर. साधारणतः पपई कधी चालू झाली असती?
पपई 7 महिन्यापासून चालू होते. आता 3 4 महिन्यात पपई लागायला चालू होते.
बरोबर आहे की.
माल निघायला 7 महिन्यापासून चालू होतो.
बर बर बर. म्हणजे आता पपई लागायचा काळातच ते उपडून टाकलेले आहेत.
हां, टाकलेले आहे.
बरं, ती उपडलेली पपईची रोपं कुठं आहेत?
तिने इथून उपसूनच बाजूला नेऊन टाकलेले आहेत पुरावा नष्ट करण्यासाठी.
असं केलेलं आहे काय?
हां.
बर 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 बर.
आमच्या कब्जा वहिवटीत असताना तिने येऊन रात्रीचा हल्ला केलेला आहे पिकावरती.
बर. ही जमीन तुम्ही जी खरेदी केलेली आहे याच्यामध्ये रीतसर सगळी प्रोसेस तुम्ही केलेली आहे?
हां. होय होय. या गटातील गट आहे 10.5 ते 11 एकराचा. या गटातील कोणाचीही तक्रार नाही आहे. मग सहमती सहहिस्सेदारांची खरेदी संमती घेऊन आम्ही खरेदी केलेली आहे.
बर. बर.
कुणाचीही अडथळा नाही हिस्सेदारांचा.
बरोबर. ज्या वेळेला तुम्ही कब्जे वहिवाट घेतली आणि पपईची लागण केली तेव्हापासून कुणी तुम्हाला सहहिस्सेदारांनी काय कोणत्या प्रकारचा त्रास किंवा काय?
आमासनी सहहिस्सेदारांचा कुणाचाही तक्रार काही देखील नाही त्यांचा.
हां.
तो 5 ते 6 लाख रुपये खर्च आलेला आहे.
बर.
आमच्याकडे पुरावे आहेत.
बर.
पपईच्या रोपांची पावती, खतांची, ड्रीपची, सगळे आमच्याकडे पुरावे आहेत.
बर. हां. बर. साधारणतः ह्या 70 गुंठ्यातनं तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती होतं?
15 ते 18 लाख रुपये या पपईचं उत्पन्न आमचं होतं.